नमस्कार मित्रांनो, मी मंगेश गोरे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूबवर नव्या कोऱ्या ब्लॉग मध्ये. प्राईज इथंच सोडून जायला पाहिजे. आज 200 झाडं जास्त लावा. मित्रांनो, कसा आहे नजारा? तिन्ही सीझन चालणार हे झाड आहे, म्हणून आम्ही ही सीताफळाच्या बिया निवडलेल्या आहेत. चांगली गोष्ट करतोय मित्रांनो, पुढच्या वेळेस जॉईन व्हा आम्हाला. 700-800 झाले असतील, शेवटचा टप्पा आहे, पूर्ण करतो आता. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश गोरे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूबवर नव्या कोऱ्या ब्लॉग मध्ये. आपण मागच्या ब्लॉग मध्ये एक नवीन संकल्प चालू केला आहे की जिथेही आपण गडांवरती किंवा किल्ल्यांवरती फिरायला जाणार अशा ठिकाणी आपण एक 500 ते 1000 झाडांच्या बिया लावून येणार, सीताफळांच्या बिया लावून येणार, है ना. तर आज आपण चाललोय एका नवीन ठिकाणी, सिंहगडावरती, आणि पाहत राहा, आपण खूप मजा करणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. तुम्हाला खूप काही चांगले चांगले निसर्गरम्य असे दृश्य दाखवणार आहे. मित्रांनो, आमचे सगळ्यात होतकरू तानाजी भाऊ सगळ्यांना सकाळी 6 वाजता 7 वाजता उठायला लावणार आहे. आज सगळ्यात उशीर आलेले आहे. <laughs> तर प्रत्येक ग्रुपमध्ये एक अवॉर्ड असतो माहितीये ना, उशीर करण्याचा. तो अवॉर्ड आज तानाजी भाऊ यांना जात आहे.
त्या देऊन टाका मला.
तानाजी भाऊ, कसं वाटतंय मग हे अवॉर्ड भेटल्यावर?
हा, अवॉर्ड मिळणार मला विषयच नाही. प्राईज काय आहे अवॉर्ड?
प्राईज इथंच सोडून जायला पाहिजे.
चला,
आज 200 झाडं जास्त लावा, 200 बिया जास्त लावा तुम्ही अवॉर्डच.
आज काम करावं लागेल जास्त. अवॉर्डच.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय सिंहगडावरती जाण्यासाठी. पिंपरी चिंचवड मधून आपल्याला 60 किलोमीटर पर्यंत अंतर येत आहे. 60 किलोमीटर आणि 1.5 ते 2 तासाचा हा रस्ता. तर रस्त्यामध्ये खूप चांगले चांगले दृश्य आपल्याला दिसणार आहेत. खडकवासला धरण आपल्याला लागणार आहे. तर सगळ्या गोष्टी पाहत पाहत आपण निवांत मज्जा करत करत जाणार आहोत. तर बघत राहा. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय खडकवासला धरणाजवळ. इथला तुम्हाला एक मस्त नजारा दाखवतो ड्रोनच्या नजरेतून, बघा. मित्रांनो, कसा आहे नजारा?
तर आम्ही पोचलोय आता सिंहगडच्या पायथ्याला मित्रांनो. आणि इथं सिंहगडच्या पायथ्याला पोचल्यानंतर आपल्याला असं आठवतंय की आपण खुरपा आणायचं विसरलोय. येताना 2-3 हार्डवेअरमध्ये पाहिलं आम्ही, पण आपण सिटीत असल्या कारणाने खुरपा भेटत नाहीये सहसा. 2-3 हार्डवेअरमध्ये भेटलं नाही. तर आता काही ग्रामस्थांना आम्ही विनंती केली की आम्हाला बिया लावायच्या आहेत, तर तुमच्याकडे काय अवजारं असतील तर द्या. आणि तानाभाऊ गेलेत आता घ्यायला, आणि तानाभाऊला बघितलं की सगळे खुश झालेत आणि येतील आता तानाभाऊ खुरपं घेऊन येतील. मित्रांनो, कम्फर्ट झोन सोडून गाडी इथंच लावून आता आम्ही निघणार आहोत चालत चालत, बिया लावत लावत, है ना. तर मित्रांनो, आजचा पण हा ट्रेक खूप चांगला होणार आहे. आम्ही तुफान मजा पण करणार आहे, काही चांगली कामं पण करणार आहे, आणि जो काय अनुभव आमचा सिंहगडाचा आहे तो सगळा मी तुम्हाला सांगत सांगत जाणार आहे. सिंहगडावरती येण्याची ही माझी दुसरी वेळ आहे. ते हत्यार बघितलंय का? बघितलं? कशासाठी आहे? दाखवतो या इकडं. हे असं थोडासा खड्डा करायचा, थोडासा खड्डा करून एक बी टाकायचं त्याच्यात. बी टाकलं की हे असं झाकायचं. आता मित्रांनो, या आहेत सीताफळाच्या बिया. दादांनी सांगितलंय सीताफळाच्याच बिया का, तर सीताफळाची एकदा झाड उगवलं ना की ते दगडात बिना पाण्याचं कसंही ते झाड जगतच. उन्हाळ्यामध्ये त्याची पानं गळून पडतात आणि पावसाळ्यात हिवाळ्यात परत ते झाड बहरून येतं. तर असं तिन्ही सीझन चालणारं हे झाड आहे, म्हणून आम्ही ही सीताफळाच्या बिया निवडलेल्या आहेत. चांगली गोष्ट करतोय मित्रांनो, पुढच्या वेळेस जॉईन व्हा आम्हाला, आमच्यासोबत श्रमदान करा, काम करा, चांगलं वाटतंय. मित्रांनो, पायथ्यापासूनच सुरुवात केली आपण बिया लावायला. वर जाईपर्यंत आरामात 1000 बिया लावणार आम्ही, आरामात. चारी बाजूनी अशी झाडं आणि मध्ये हे असं ग्राउंड असल्यासारखं, स्टेडियम असल्यासारखं, एकदम सपाट, मस्त. मित्रांनो, बघितली का निसर्गाची किमया? हे असे वारुळ कधी बघायला भेटले आपल्याला? म्हणजे काय दिसतंय ते गुलाबाच्या फुलासारखं एखाद्या, आहे ना, एकदम छान. म्हणजे काय भुलभुलैया कसं बनवलं असेल ना, प्रश्न पडतो यार खरंच. आपण एवढे आपल्याकडे आर्किटेक्ट बिर्किटेक्ट असतात, सगळं असतं, आपल्या पण डिझाईन चांगल्या असतात, पण या निसर्गाच्या डिझाईन बघा, अप्रतिम आहेत, अप्रतिम.
हे सगळेजण मला नावं ठेवतायत दमतो दमतो म्हणून. सगळ्यात पुढं मीच असतो बरं. दाखव रे मागचे लोक. हे बघा, सगळ्यात पुढं आहे मी, एक नंबरला आहे मी. हा, ट्रेकिंग आपल्यासाठीच आहे.
हा ही 10-15 मिनिटाचा आहे बघा, 10-15 मिनिटांनी गडी ताणतय ताणतय जागाला जी गडी गप बसतोय परत.
मावळे मावळे, तानाजी महाराजांनी असा हे केला होता. चला, थकू नका, चला चला बॉईज, let's go.
झाडा खाली नको थांबू का माकडा हाकतेल.
शिरड शिरड पण आहे इथं.
दोन युट्यूबर माग पण युट्यूबर, मी पण युट्यूबर, दोन युट्यूबर, दोन युट्यूबर.
यो! मी माझा व्हिडिओ चालू केलाय का नाही माहित नाही. मित्रांनो, गाडीचा रस्ता जवळ आलाय. हा, म्हणजे लोक जिथपर्यंत गाडीने येतात तिथपर्यंत आपण ट्रेक पूर्ण केलेला आहे. फायनली आपण दरवाजापर्यंत पोहोचलोय. अजून खूप जायचंय पुढं. या दरवाजाचं नाव आहे पुणे दरवाजा. हा पुण्याच्या बाजूने पहिला दरवाजा आहे. असे एका मागे एक 3 दरवाजे आहेत. असं म्हणतात की यादवांच्या काळात हा दरवाजा बांधला गेला होता. सगळी माहिती याच्यावरती आहे मित्रांनो, है ना. जर तुम्हाला जास्त माहिती नसेल तर हा बोर्ड वाचून आपण पुढं सुरुवात करू शकतो. आणि याच ब्लॉगमध्ये माहिती पाहिजे असेल तर वॉच करा आणि वाचून घ्या सगळं. पुणे दरवाजा क्रमांक 2. आणि मगाशी सांगायचं राहिलं, छत्रपती राजाराम महाराजांची समाधी पण सिंहगडावरती आहे. मित्रांनो, तोफखान्याजवळ आलोय आपण. आधीच्या काळामध्ये इथं दारुगोळा या सगळ्या गोष्टी ठेवल्या जात असाव्या, तर आतून पण पाहून घ्या एकदा. त्यावेळेचं आर्किटेक्चर काय असेल मित्रांनो ना, इमॅजिन पण होत नाही. म्हणजे बाहेर एवढं ऊन आहे, घाम येतोय आणि आत आलो की एकदम थंड वातावरण. बरं काय इथं हवा यायला काय 2 दरवाजे खतम. म्हणजे त्यावेळची ते दारुगोळा जे वगैरे सगळ्या गोष्टी ठेवत असतील त्या किती किती अशा थंड राहत असतील. गरम झालं तर परत प्रॉब्लेम नको. या सगळ्या गोष्टींची काळजी इथं घेतलेली आहे. मित्रांनो, आता आपण चाललोय टिळक निवास या ठिकाणी. या ठिकाणी लोकमान्य टिळक राहत होते आणि त्यांना भेटायला एकेकाळी महात्मा गांधी पण इथं आले होते.
छत्रपती राजाराम महाराज जे होते, संभाजीराजांचे भाऊ आणि शिवाजी महाराजांचे पुत्र, त्यांचा जन्म हा झाला होता राजगडावरती आणि त्यांचा मृत्यू झाला होता सिंहगडावरती. तो कशामुळं, तर ते एक आजारपणामुळे गेले होते की रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या त्यांना, असं आजारपणातच ते गेले होते आणि 30व्याच वर्षी गेले होते. तर त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी हे स्मारक उभा केलेलं आहे. या स्मारकाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, तर या स्मारकाचा आकार जर तुम्ही पाहिलात ना, तर दोन गरुडाची तोंड बनतील असा तो आकार आहे आणि छान त्यांची समाधी बांधलेली आहे त्यांनी. आता आपण राजाराम महाराजांची समाधी पाहिलेली आहे. आता आपण थेट जाऊयात आणि तानाजी मालुसरे यांची समाधी पाहूयात. चला, तानाजी मालुसरेंच्या समाधीकडे जायच्या आधी जे काम आपण करायला आलोय ना, ते काम पण करून घेऊ. हळूहळू मित्रांनो असं लावत लावत गेलं, चालत चालत गेलं की मग जास्त थकल्यासारखं होत नाही. आपण आलोय तानाजी मालुसरेंच्या समाधीजवळ, तुम्हाला दाखवतोय. नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे. गड आला पण सिंह गेला, ही म्हण यांच्यासाठी होती. तानाजीराव त्यांच्या मुलाच्या लग्नाची तयारी करत होते आणि लग्नाची तयारी करत असताना शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेंना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तानाजी, आपल्याला हा गड जिंकायचा आहे. तर तेव्हा तानाजी मालुसरे म्हणले होते, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. मित्रांनो, आता समाधीजवळून आलं ना की मन असं भावनिक झालंय. म्हणजे काय त्यावेळेसचे पराक्रम, काय त्यांचं शौर्य यार. कधी कधी आहे ना खरंच नवल वाटतं या आपल्या इतिहासाविषयी, आपल्या मावळ्यांविषयी. काय लढे दिलेत त्यांनी. सिंहगडचा सगळ्यात मोठा लढा होता. आता एवढा वेळ तुम्ही मी दाखवलेले नजारे बघितले ना, तुम्हाला या जादूगाराची जादू दाखवतो.
आता आपण चाललोय कल्याण दरवाजाकडे. कल्याण दरवाजाकडे काय आहे माहितीये का तुम्हाला? उदयभानाला मारलं होतं ना, ते ठिकाण पण तिथंच आहे. आणि कल्याण दरवाजाची आधी एंट्री होती तिकडून, ती एंट्री पण तिथंच आहे. तर मित्रांनो, आपण आहोत आता कल्याण दरवाजाजवळ. कल्याण दरवाजा इथून तोरणागडाला, राजगडाला, राजगड आहे ना, हा, तोरणागडाला, राजगडाला, रायगडाला जाण्यासाठी हा मार्ग वापरला जायचा. आणि इथं पाहणी करण्यासाठी म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी, किल्ल्यावरती इकडून तिकडून कोण चढते काय हे पाहण्यासाठी इथं आपले मावळे थांबलेले असायचे. तानाजी भाऊंचा आहे का आपल्या पण ब्लॉग मध्ये?
ह्या ठिकाणाचं नाव आहे झुंजार बुरुज. तर ही जी महाग झुंजारचं असं ठिकाण दिसतंय, तर ह्याचं वैशिष्ट्य असं की इथं शेलार मामा असतील आणि आपले तानाजी मालुसरे असतील आणि त्यांचे जे काही मावळे होते, तर त्यांची आणि उदयभानची आणि त्यांच्या जे काही सैनिक होते उदयभानचे, तर त्यांची इथं लढत झाली होती. तर ह्याच ठिकाणी उदयभान पण वारले.
तानाजी मालुसरे यांनी गोंधळ घातलेला अष्टमीच्या रात्री.
बर,
बर.
ओके.
तिथं ते कोळीवाडा आहे, आदिवासी समाज, कोळी लोकांना कोळी लोकांनी सहकार्य केले त्यांना बरोबर रस्ते दावायला त्यांनी.
आणि इथूनच चढून आलते ना ते तानाजी कडावरूनच. आपल्याला चांगल्या रस्त्यांनी चालत यायला एवढी घामाघूम झालोय. विचार करा, तो तानाजी कडा आहे, कसे आपले एवढे मावळे असे चढले असतील तिथून इथपर्यंत लढत लढत आलेले आहेत ते.
ते घोरपड वगैरे काय नव्हतं.
हो,
घोरपडे आडनावाचा माणूस होता.
ओके,
हा, ते घोरपड्याचं घोरपड, ते घोरपड करून टाकले, यशवंती करून टाकले सगळं. ते चुकीचं आहे सगळं ते.
बर बर बर.
चालू.
घालते ती गोंधळ.
हा, परंपरा चालू आहे.
तुम्ही तानाजी मूवी मध्ये पाहिले असतील हे सीन, जे आदल्या दिवशी, युद्धाच्या आदल्या दिवशी जो जागरण गोंधळ घातला गेला होता ना, ते तानाजी मूवी मध्ये तो सीन पाहिला असेल.
नागिन टोप
हा, ते
ते तिथं आहे ते लोकेशन समोर. आणि तिथं कोळी लोकांच्या मदतीने त्यांनी ते केलं होतं आणि आज तागायत ही परंपरा चालवली जाते त्या लोकांकडून. 700-800 झाले असतील. शेवटचा टप्पा आहे, पूर्ण करतो आता. हे बघा, एवढे एवढ्याशा बिया आहेत मित्रांनो, 200 बिया झालेल्या कळत नाही. किती वेळा वाकायला लागत असेल विचार करा. करा यार, हे छान काम आहे, हे करा. पूर्ण सिंहगड दाखवलं तुम्हाला, सिंहगडाचं अख्खं ड्रोन फुटेज दाखवलं. कसे वाटले ना सिनेमॅटिक शॉट्स नक्की कमेंटमध्ये सांगायचे. आवडले असतील तर अजून चांगले करण्याचा प्रयत्न करू, नसतील आवडले तर बंद करू. <laughs> दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याकडे. आता फिरून फिरून फार दमलोय, सगळा सिंहगड बऱ्यापैकी कव्हर करून झालेला आहे. आता आपण परतीच्या वाटेला चाललोय, पण आधी पोटा पाण्याची काहीतरी सोय करू. मित्रांनो, जेवायला बसलोय. पारंपरिक जेवण, भाजी भाकरी, मटकीची भाकरी, पिठलंय, वांग्याचं भरीत आहे, लसूण चटणी, कांदा, पापड, भात. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल ना, आवडायलाच पाहिजे राव, लय मेहनत घेतली आहे. एक लाईक आहे ना कंपल्सरी आहे. आणि राहिली गोष्ट सबस्क्राईबची, ते तुमच्या मनावर सोडतो. जर तुम्हाला मला बघायला आवडत असेल, मी जे दाखवतोय ते आवडत असेल, मी जे करतोय ते आवडत असेल, घंटी दाबा. घंटी दाबली की मी येत राहील कंटिन्यू तुमच्या समोर, है ना. चला तर आता अशा पद्धतीने आपण आजचा ब्लॉग थांबूयात. पुणे दरवाजाच्या बाहेर आम्ही आलेलो आहोत आणि आता इथून अजून 1 तास लागेल खाली जाण्यासाठी आम्हाला. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, जगत राहा, मजा करत राहा.